Shri Swami Samarth सर्वांना. नवरात्रीचा आठवा दिवस एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार या दिवशी आहे. नवरात्रीचा जरी आठवा दिवस या दिवशी असला तरी देखील आपल्याला नवरात्रीची नवरात्रीची सातवी माळ आपल्याला घालायची आहे. म्हणजेच आपल्याला या दिवशी नवरात्रीच्या दुर्गा देवीच्या नऊ रूपांपैकी सप्तमी तिथीच्या रूपाचं सातव्या रूपाचं पूजन करायचं आहे. या दिवशी आपल्याला सप्तमी तिथीच्या देवीची पूजा करायची आहे आणि या दिवशी सप्तमी तिथीची देवी कालरात्रीची पूजा आपल्याला करायची आहे. या दिवशी माळ कोणती अर्पण करावी, नैवेद्य कोणता दाखवावा, मंत्र कोणता म्हणावा याविषयीची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. नवरात्रीचा आठवा दिवस हा सोमवारी असणार आहे. या दिवशीचा शुभ रंग हा मोरपंखी असणार आहे. या दिवशी आपल्याला कालरात्री देवीची पूजा करायची आहे. या दिवशी घटाला झेंडू किंवा नारंगी फुलांची माळ अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी देवीला गुळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता या दिवशी सोमवार असल्यामुळे बरेच जण घटाला बेलाच्या पानांची माळ अर्पण करू शकतात. तर पहा, शक्य झाल्यास तुम्ही झेंडूच्या किंवा नारंगी फुलांची माळ अर्पण करा किंवा तुम्ही तुम्ही सोमवार असल्यामुळे बेलाच्या पानांची माळ जरी अर्पण केली तरी चालेल. या दिवशी आपल्याला देवी कालरात्रीची पूजा करायची आहे. मंत्र ओम देवी कालरात्रिये नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करा किंवा आपल्याला वर दिलेल्या मंत्राचा जास्तीत जास्त या दिवशी जप करायचा आहे. या देवी सर्व भूतेषु मा कालरात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा या दिवशी या देवीची पूजा करून जप करायचा आहे. या देवीचे स्वरूप नावाप्रमाणे आहे. देवीच्या श्वासात अग्नी असल्याचे म्हटले जाते. चतुर्भुज असलेल्या देवीच्या एका हातात खड्ग तर दुसऱ्या हातात लोखंडी वस्त्र आहे. तिसरा हात अभयमुद्रा आणि चौथा हात वरदमुद्रा स्थितीत आहे. देवीचे वाहन गर्दभ आहे. रिद्धी आणि सिद्धी प्रदान करणाऱ्या कालरात्री देवीचे नेत्र ब्रह्मांडासारखे विशाल आणि गोल आहेत. देवीची दृष्टी विजेप्रमाणे चकाकणारी आहे.